नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri kattaवरती. आणि आजची जी आपल्याला घटना बघायची आहे ती म्हणजे अकोला जिल्ह्यामधील बाळापूर तालुक्यामधली. मित्रांनो, आजच्या घटनेमध्ये गोटू, प्रमोद आणि मंगला, मंगला आणि प्रमोद हे दोघं नवरा बायको आणि गोटू हा त्यांच्यामध्ये आडपासा तयार झालेला आणि त्याच्यामुळे हा पूर्ण घटनेला एक वेगळं वळण लागलेलं. मित्रांनो, दारू अशी गोष्ट आहे की दारूपासनं बरेचसे संसार हे उद्ध्वस्त झालेले आपण बघतोय. आपल्या शेजारी, आपल्या पाहुण्यामध्ये, आपल्या आसपास, आपल्या नातेवाईकामध्ये बरेचसे लोक असे असतात की दारूपायी त्यांचा संसार पूर्ण उद्ध्वस्त झालेला असतो आणि दारूमुळेच पूर्ण संसाराची ही वाताहत झालेली असते. आणि दारूमुळेच आज अशी एक खतरनाक घटना या अकोला जिल्ह्यामधील बाळापूर तालुक्यामध्ये घडली. पूर्ण या घटनेने पूर्ण थरकाप उडवणारी घटना घडलेली आहे मित्रांनो इथं. आता मंगला आणि प्रमोद हे दोघं नवरा बायको, परिस्थितीशी एकदम बिकट, दोघे लग्न करतात, तीन मुले होतात, तीन मुलाचा संसारही होतो आणि यांचा असा संसार चालू असताना तीन मुले लहानाचे मोठे होतात आणि हे चालू असताना मात्र परिस्थिती कुठेतरी गडबड करते आणि परिस्थितीमुळे त्यांना बाहेर एका वीटभट्टीवरती कामासाठी जायला लागतं. आणि बाजूच्या ज्या एक 50 किलोमीटर अंतरावर असलेली एक वीटभट्टी, त्या वीटभट्टीवरती दोघेही कामासाठी जातात. आता वीटभट्टीचं काम म्हटलं की जरा हालाकीचंच काम ते, आणि हालाकीच्याच कामामधनं मात्र प्रमोदला एक वाईट तिथं वळण लागतं आणि या अशा गोष्टी इथं पुढे घडतात. आता नेमकी काय घडलं, कसं घडलं, सविस्तर आपल्याला सगळी पूर्ण घटना ही आपल्याला पूर्ण बघायची आहे. तुम्ही पूर्ण घटना ही बघा, तुमच्या लक्षात येईल काय घडलं, कसं घडलं आणि या स्टोरीमधनं आपल्याला बरंचसं काही शिकण्यासारखं घेता येईल. मित्रांनो, प्रमोद आणि मंगला हे दोघं नवरा बायको जेव्हा वीटभट्टीवरती कामाला जातात, वीटभट्टीवरती काम करू लागतात, तेव्हा हा प्रमोद कधी दारू न पिणारा आणि अतिशय हुशार, अतिशय ज्ञान आणि चतुर एकदम चंचल हा असा जो होता प्रमोद होता. आणि आता प्रमोद वीटभट्टीचं काम करत असताना परिस्थिती हालाकीची असताना मात्र संध्याकाळी आपण दमून आलो, आपण थकून आलो, आपला कुठेतरी ताणतणाव कमी व्हावा, शरीर थोडं कमी थकावं यासाठी आपण थोडीशी अर्धीभर एक दारू घेतली पाहिजे, अर्धीभर एक 90 क्वार्टर आपण मारली पाहिजे, असा एक समज भरपूर लोकांच्या मनामध्ये असतो आणि भरपूर लोक घेत असतात. काम केलं दिवसभर की संध्याकाळी थोडीशी अर्धी क्वार्टर हे लोक घेत असतात. तसंच प्रमोदही घ्यायला लागला, पण अर्धी क्वार्टरची कधी पूर्ण क्वार्टर होऊन याच्या जीवाशी खेळते याचा पत्ता मात्र यायला लागत नाही. आणि हीच अर्धी क्वार्टर घेता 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 तो इतका या नशेच्या आरी जातो की पार हाताच्या बाहेर निघून जातो. त्याला समजवण्याचा त्याची बायको, त्याचे नातेवाईक, त्याचे आई वडील हे सगळे त्याला सांगण्याचा प्रयत्न करतात, समजून सांगण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र प्रमोद हा ऐकत नाही. असं चालू असताना मात्र प्रमोदचा भाऊ, चुलत भाऊ, त्याचं नाव गोटू, हा गोटू त्यांच्या बाजूला काम करत होता आणि तो अविवाहित गोटू होता. आता यांच्या दोघांचे दारूमुळे भांडणं होऊ लागले, यांच्या घरामध्ये ताणतणाव वाढू लागला, पैशाची कमतरता भासू लागली. त्यामुळे त्याची बायको मंगला ही त्याच्यासोबत भांडणं करायची आणि दोघंही भांडणं करायचे आणि तो दारू पिऊन यायचा, यांचा दररोज असं चालू असायचं. पण मात्र एक गोष्ट आता होऊ लागली होती की तो दारू पिला की मंगला आपलं त्याच्या भावाला म्हणजे गोटूला ती फोन करायची आणि बोलायची की त्याला समजून सांगा, दारू पिऊ नका, असं सगळं. असे नेहमी भांडणं झाले की ती काय करायची, मंगला गोटूला फोन करायची आणि गोटू यायचा, भांडणं सोडायचा. गोटू येत येत असताना भांडणं सोडायचा, पण दुसऱ्या इथे तो काम करायला लागला होता. त्याची नजर त्याच्या बायकोवरती म्हणजे मंगलावरती पडली होती. वहिनी वहिनी करत त्याची नजर कधी वहिनीच्या छातीवरती आली हे मात्र त्याच्याही लक्षात आलं नाही. आता भांडणं सोडला येत असणारा गोटू हा नेहमीप्रमाणे थोडे जरी भांडणं झाले तरी मंगला मात्र गोटूला फोन करायची आणि तो नेहमी त्यांचे भांडणं सोडायला यायचा. आता असं चालू असताना मात्र मंगला ही गोटूच्या प्रेमात पडली होती आणि गोटूची तिला आता एक थोडीशी लालूच लागली होती. गोटू आला नाही घरी भांडणं सोडायला, बोलायला, बसायला, तर मात्र तिला पुढं करमत नसे, असं न करण्यासारखं तिला वाटत असे. आणि याच्यामधनं असं झालं की मंगलालाही त्या गोटूवरती प्रेम झालं. नवतरुण हा गोटू अविवाहित पुरुष होता, एक 22-23 वर्षाचा हा तरुण आणि मंगला ही एक 30 व 30च्या आसपास असणारे तिचं वय. आता दोघांमध्ये प्रेमसंबंध हे तयार झाले. आता प्रेमसंबंध तयार झाल्यानंतर मात्र प्रमोदला याची काही खबर नव्हती, याची काही बातमीही प्रमोदला नव्हती. प्रमोद आपलं भांडणं करून यायचा, दारू प्यायचा, तोही यायचा आपलं वहिनी वहिनी करत थोडंसं भांडणं सावरासावरी करायचा आणि नंतर जायचा. पण मात्र प्रमोद संध्याकाळी आल्यानंतर, दारू पिऊन आल्यानंतर वीटभट्टीचं काम हे फार थकीव काम आहे, फार थकल्यामुळे तो झोपी जायचा आणि नंतर गोटू येऊन संध्याकाळी मात्र इथे मजा घ्यायचा आणि मंगलाच्या शरीराचे लटके तो तोडायचा. अशी घटना ही घडत होती, अशी घटना चालू होती ही. आणि या घटनेमध्येच कुठेतरी वेगळं रूपांतर या घटनेला लागणार होतं, एक वळण लागणार होतं. यांचं हे कुटुंब सगळं अशिक्षित होतं, जास्त शिक्षण नव्हतं, त्यामुळं हे दारूच्या आहारी गेले आणि दारूच्या आहारी गेल्यामुळं अशा वेगवेगळ्या प्रकारच्या घटना यांच्यामध्ये घडू लागल्या. आणि आता जी मंगला होती, जो गोटू होता, यांच्यामध्ये प्रेम जास्त वाढू लागलं, जास्त याचे शारीरिक संबंध होऊ लागले. आणि यामध्ये त्यांच्या लक्षामध्ये असं आलं की मात्र ही घटना जर प्रमोदला माहीत झाली तर प्रमोद आपल्याला दोघांनाही ठेवणार नाही. हीच गोष्ट या मंगलाच्या लक्षामध्ये आल्यानंतर, डोक्यामध्ये आल्यानंतर हिनं लगेच गोटूला सांगितली आणि गोटूलाही वाटलं आपला भाऊ इतका चतुर आहे, याला जर माहीत झालं तर आपल्या दोघांनाही संपून टाकेल, आपल्या दोघांनाही ठेवणार नाही. अशा त्यांच्या मनामध्ये एक भीती बाळू लागली, भीती येऊ लागली आणि या भीतीचं रूपांतरच मात्र आता कुठेतरी खुनामध्ये जाणार होतं. आता याने दोघांनी प्लॅन आखला आणि याने दोन्ही एक सापळा रचला की आपण आता प्रमोदचा खून करायचा, पण मात्र पोलिसांना खबर लागली नाही पाहिजे, अशी काही आपण एक आयडिया वापरून यांचा खून करायचा, असं त्यांनी दोघांनी मनाशी ठरवलं. आणि आता 3 मुलं असलेली ही मंगला मात्र हिच्या थोडंही लक्षात आलं नाही की आपण वेगवेगळ्या माणसाच्या प्रेमात पडलोय, माणसाच्या प्रेमामध्ये अडकलोय आणि आपण ह्या घटनामध्ये असं करतोय, या गोष्टी आपण मध्ये सावरतोय.
त्यांनी तिने कसलाही विचार न करता आणि गोट्याने काही कसला नाही विचार करता मात्र प्रमोदचा खून करण्याचं ठरवलं आणि रात्री प्रमोद दारू पिऊन येऊन झोपला. जेवण वगैरे झाले, मुलंही झोपेल होती आणि तेवढ्या मंगलाने गोटूला फोन केला आणि गोटू तिथे पोहोचला. गोटू तिथे पोहोचल्यानंतर मात्र गोटूने त्याचा गळा दाबला, त्याचं नाक श्वास कोंडला आणि त्याचा पद्धतशीरपणे खून केला हाताने. आता यांना वाटलं आपण हाताने याचं तोंड दाबल्यामुळं श्वास न भेटल्यामुळे याचा खून होईल आणि पोलिसांना काही कारण वाटणार नाही, पोलिसांना वाटेल की हार्ट अटॅकमुळे असं झालं असावं कदाचित, पण मात्र तसं घडणार नव्हतं. त्यांच्या मनासारख्या या गोष्टी इथे घडणार नव्हत्या. इथे घडलं असं की ही घटना घडली, रात्री त्याचा जीव घेतला त्यांनी, काही सेकंदामध्ये त्याला जीवित मारलं श्वास कोंडून आणि तिथून जो गोटू होता तो पसार झाला. आता मंगला तिथे झोपली होती. सकाळी 11 वाजले, 10 वाजले, बाहेर कोणी येत नव्हतं आणि मंगला जी इथे आतमध्ये रडत बसली होती की माझा पती उठत नाहीये, माझा पती उठत नाहीये, पतीला काय झालं, काय झालं. आसपास शेजारी हैराण झाले आणि हीच बातमी त्या रूम मालकाला दिली. रूम मालकही आला, बघू लागला. मग त्यांनी बघितल्यानंतर त्यांना असं वाटलं की याचा अटॅक वगैरे असं काही झालं असेल. त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलिसांना फोन केल्यानंतर मात्र तेथील सरकारी दवाखान्यातील गाडी आली आणि याला घेऊन गेली, रुग्णालयात याला नेण्यात आलं. मात्र रुग्णालयात नेल्यानंतर पोलिसांनी याला तपासून मृत्यू हा घोषित केला. मृत घोषित. आता याचा मृत्यू हा रात्री झाला होता, पण एक बहाणा मंगलाने तिथे तयार केला होता. आता मृत्यू घोषित केल्यानंतर मात्र त्याला PM साठी पाठवण्यात आलं आणि PM साठी पाठवल्यानंतर मात्र ते PM मध्ये असं आढळून आलं की याचा हार्ट अटॅकमुळे मृत्यू झाला नसून याचा श्वास कोंडल्यामुळे याचा मृत्यू झालेला आहे. असं लक्षात आल्यानंतर मात्र पोलिसांना थोडंसं एक अचंबित झाले. पोलिसांनी त्यांची एक नजर त्यांच्या कुटुंबावरती मारू लागली. आता संशय मात्र पोलिसांना आहे त्याच्या बायकोवरती थोडासा होताच. किती झाकण्याचा प्रयत्न केला खून केल्यानंतर आणि किती आपण गोष्टी या झाकायचा प्रयत्न केल्या, आपण किती गोष्टी या दडायचा प्रयत्न केला तरी एक ना एक दिवस या गोष्टी समोर येत असतात, हे मात्र नक्कीच. आणि असंच काहीतरी यांच्या बाबतीत घडलं आणि मंगलावरती संशय घेऊन मंगलाला पोलिसांनी उचललं आणि पोलिसांमध्ये नेलं. आता पोलीस ठाण्यामध्ये नेल्यानंतर मात्र मंगलाला पोलीस एक महिला कॉन्स्टेबल यांनी थोडी पोलिसी खाक्या दाखवला आणि त्यानंतर मंगला मात्र पटापट बोलू लागली. आता मंगला बोलू लागल्यानंतर मंगलाना पूर्ण हकीकत सांगितली की हा प्रमोद दारू प्यायचा, आम्ही वीटभट्टीवरती आल्यानंतर तो थकायचा, त्यामुळे थोडासा दारू प्यायचा आणि थोडा दारू प्यायता प्यायता हा जास्त दारूच्या आहारी गेला आणि घरामध्ये भांडणं करायचा, धिंगाणा करायचा. मी गोटूला फोन करून बोलायचे आणि गोटू वहिनी वहिनी म्हणत इथं भांडणं सोडायला यायचा, पण भांडणं सोडवता सोडवतात त्याला दारू नको पिऊ असं समजवता समजवतात त्यांनी कधी कधी माझ्याशी प्रेमाचा संबंध अटॅच झाले, कधी आमचं प्रेमाचं हेजडण झाली आम्हालाही कळलं नाही. मात्र गोटूचं प्रेम हे काही मात्र गोटूचं प्रेम हे जडलं, पण मात्र याची प्रमोदची दारू काही सुटली नाही आणि प्रमोद हा जीवानिशी संपून गेला. तिथे त्याचं आयुष्य बर्बाद झालं. आणि जी मंगला होती, मंगलाने 3 मुलाचा विचार केला नाही, पूर्ण आयुष्याशी तिने राखरांगोळी आता इथे केलेली आहे. अशिक्षित लोक ह्या अशा गोष्टी करतात, असे निर्णय घेतात आणि काहीतरी चुकीच्या कामामुळे हे तुरुंगात जात असतात. मंगला तुरुंगात गेली आणि 24 तासाच्या आत ही कबूल झाली आणि तो जो गोट्या होता गोट्यालाही पकडून आणून दोघे आता तुरुंगामध्ये टाकण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अशा घटना काही काही घडतात दारूमुळे आणि या दारूमुळे बरेचसे संसार उद्ध्वस्त होतात. त्यामुळे आपल्याला होता होईपर्यंत दारूपासून लांब राहायचे आणि जे कोणी आपल्या आसपास दारूवाली मंडळ आहेत त्यांनाही आपण थोडे समजवण्याचा प्रयत्न करून एक वेगवेगळ्या प्रकारे त्यांची दारू कशी कमी होईल यावर आपण लक्ष द्यायचं आहे. मित्रांनो, या दारूपायी घटना एक वेगळ्या वृत्तांताला गेली, वेगवेगळ्या वळणावरती गेली, हेच आपण या स्टोरीमध्ये बघितलं. आपण थांबूया मित्रांनो इथेच आणि भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची. धन्यवाद. आणि असेच वेगवेगळ्या स्टोरी बघण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.